नमस्कार, आज आपण कच्च्या फणसाची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही कच्च्या फणसाची भाजी बनवून बघा. तर आज आपण इथे अगदी झटपट तयार होणारी कच्च्या फणसाची भाजी बनवणार आहोत. इथे आपण कच्च्या फणसाचे तुकडे करताना हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं, त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये आपण तीन ते चार शिट्यांमध्ये व्यवस्थित असा फणस शिजवून घेणार आहोत. इथे मी कुकरमध्ये फणस शिजवून घेणार आहे. कुकर नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा हा फणस शिजवून घेऊ शकता. तीन ते चार शिट्यांमध्ये आपण हा फणस शिजवून घेतलेला आहे. आता पूर्णपणे आपण पाणी काढून टाकणार आहोत आणि पाणी निथळून झाल्यानंतर म्हणजे थंड झाल्यानंतर फणस आपण कट करून घ्यायचा आहे. तर हा फणस कट करून घेताना मधला भाग असतो पावासारखा, तो आपण काढून टाकायचा आहे, कारण तो भाजीमध्ये शिजला जात नाही. मधला भाग काढून झाल्यानंतर आपण इथे जो काटेरी भाग आहे तो आपण काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा फणस आपण साफ करून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने काटेरी भाग आपण सर्व वेगळा करून घेतलेला आहे. तर इथे आता सर्व फणस आपण साफ करून झालेला आहे आणि अशा पद्धतीने आपण हाताने पूर्णपणे तो स्मॅश करून घ्यायचा आहे. तर इथे आपण सर्व फणस आपण अशा पद्धतीने पूर्णपणे स्मॅश करून झालेला आहे. फणस उकडताना जर मिठाचा वापर केला तर हा फणस असं सुद्धा खायला छान लागतो. तर इथे आपण खलबत्त्यामध्ये आता पाच ते सहा लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा. आलं आणि लसूण आपण ठेचून घेणार आहोत. इथे तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. इथे मी आलं लसूण ठेचून घेणार आहे आणि लसूण ठेचून झालेला आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने जाडसर असं आलं लसूण आपण ठेचून घेतलेलं आहे. एका फ्राय पॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल साधारण गरम झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे कांदा सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे आता कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट ठेचून घेतलेला आहे, तो आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. मस्त चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, ते कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट इथे मी दीड चमचा वापरणार आहे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले परतवून घेणार आहोत.
तर इथे पाण्याचा बिलकुल वापर न करता ही भाजी अगदी सुकी बनवायची आहे. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता मसाले आपण परतवून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे आणि उकडून घेतलेला जो फणस आपण स्मॅश करून घेतलेला आहे तो आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर न करता ही भाजी बनवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. तर इथे स्मॅश करून घेतलेला फणस आहे तो आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. फणस हा व्यवस्थित असा उकडून घेतलात म्हणजे मऊसर असा शिजवून घेतला की भाजी अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये छान तयार होते. मसाल्यामध्ये आता इथे आपण स्मॅश करून घेतलेला फणस परतवून झालेला आहे. तर इथे आपण ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं, कांदा आणि खोबऱ्याचा भरपूर असा वापर करायचा म्हणजे भाजी चवीला छान तयार होते. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. ओलं खोबरं, कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण भाजी ढवळून घेणार आहोत. तर इथे भाजी आपण व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे आणि आता आपण दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता अगदी स्लो गॅसवर आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि छान अशी वाफ आलेली आहे. मस्त चमचमीत अशी ही कच्च्या फणसाची भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. नक्की एकदा अशा पद्धतीने ही कच्च्या फणसाची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपी आणि खायला तर अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.